या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली ई ल्युना, RTO passing ताशी 70 किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच RTO passing व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क 8530927014. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती संदर्भात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर मनमाड इंदोर मार्ग सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी 13 तास वाहतुकीसाठी बंद असणार आहे. वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन पोलिसांनी या प्रसंगी केलं आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल रोजी होणाऱ्या जयंती उत्सवानिमित्त मनमाड या ठिकाणी भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्साह मनमाडमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असतो. या पार्श्वभूमीवर मिरवणुकांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या मिरवणुकांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस अधिनियम 1951च्या कलम 33 व 34नुसार पर्यायी मार्गाची व्यवस्था करून देण्यात आली असून, मात्र यामुळे मालवाहू वाहने व प्रवाशांची गैरसोय होणार असून 25 किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी 49 किलोमीटरचा फेरा वाहनधारकांना घालावा लागणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री विक्रम देशमाने यांनी नगरकडून मालेगावकडे जाणारे ट्रॅफिक येवला, विंचूर, लासलगाव, चांदवड मार्गे वळवण्यात आलेली आहे. तसेच मालेगावकडून नगरकडे जाणारी वाहतूक विंचूर, चांदवड, लासलगाव, विंचूर या मार्गे वळवण्यात आलेले आहे. तरचं ट्रॅफिक ही दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी 11 ते रात्री 12 वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आलेले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.